आघाडी, दुसरीकडे महायुती, परंतु जिजाऊ संघटनेच्या वतीने उमेदवार देण्यात आला आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
नक्कीच काय, जिजाऊ संघटनेचं काम, जिजाऊ विकास पार्टीचं काम हे वेगळं आहे. एका बाजूला महाविकास आघाडी, एका बाजूला महायुती आहे. परंतु कुठल्या युतीने आजतागायत गरिबांच्या मुलांसाठी CBSE शाळा बांधलेल्या आहेत? कुठल्या युतीने किंवा आघाडीने आजतागायत गरिबांसाठी रुग्णालय उभे केलेले आहेत? कुठल्या युतीने आणि आघाडीने, महाविकास आघाडीने गरिबांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षांचं दालन उघडलेलं आहे किंवा पोलीस भरती केंद्र उभे करून नोकऱ्या दिलेत? जिजाऊने 12,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत का अगदी आईवडील नसलेला मुलगाही IPS झालेला आहे. जिच्या पोटात 2.5 महिन्याचा बाळ असताना पती जातो, त्या महिलेलाही आधार देऊन लोकांच्या धुणीभांडी करणाऱ्या मुलीला मुंबई महापालिकेमध्ये अधिकारी केलेले. अशा प्रकारे जिजाऊचं काम आहे. जिजाऊनी पराभवानंतरसुद्धा कल्याणमध्ये 5 आरोग्य क्लिनिक खोललेत, 12 ठिकाणी महिलांसाठी कोचिंग क्लासेस केले, 13 ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्सचे आपले कोचिंग क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, एक लायब्ररी केलेली आहे, स्पर्धा परीक्षाची वाचनालय उभं केलेलं आहे. हे जिजाऊचं काम आहे का जे समाजाला गरज असलेलं काम आहे.
राकेश मुथा आणि जे दाता आहे त्यांना तुम्ही कल्याणकरांना काय आवाहन करणार?
कल्याणकरांना मी एक आवाहन करेन का एक निर्व्यसनी माणूस, व्यापारी माणूस कधी कोणाच्या फंद्यात पडणार नाही, कुठल्याही खंडण्या मागणार नाही, कुठल्याही कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये मला पार्टनर घ्या, कुठल्याही बिल्डरला त्रास देणार नाही, इतकंच नाही कुठल्याच व्यावसायिकाला त्रास देणार नाही. शांततेमध्ये जे कल्याण शहर आहे का जे स्मार्ट सिटीच्या अपेक्षित आहेत जनता, ते स्मार्ट सिटी बनवण्याचं काम राकेश मुथाजी करतील. जे राजकारणातील मिळालेलं पद हे स्वतःचं पोट भरण्यासाठी नाही तर कल्याणकरांच्या विकासासाठी वापरतील. राकेश मुथा आमदार झाले म्हणजे कल्याणचा प्रत्येक मतदार आमदार झाला असं मी समजेन.